जगज्योती विश्वगुरु महामानव क्रांतीसूर्य लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री प्रतिष्ठान आयोजित श्री अक्कमहादेवी व धानम्मादेवी महानाट्य सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाले. दिनांक 9 मे रोजी हा महानाट्य मोठ्या थाटात संपन्न झाला. या महानाट्याच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे प्रेरणास्थान असलेले धर्मवीर सुनीलभाऊ कामाटी यांच्या धर्मपत्नी सुनीताताई सुनीलभाऊ कामाटी यांच्या प्रमुख उपस्थितीत या महानाट्याचे उद्घाटन झाले. त्यानंतर महाप्रसादाची सोय पण करण्यात आली होती. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक राहुल जत्ती व श्री प्रतिष्ठानचे बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व त्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಕೊಂಡಾಡಿ ಹಿಂಗ ಆತ್ಮಜ್ಞಾನಿಗಳು ಕೂಡಿ ಒಡಗೂಡಿ ಜೋ ಜೋ. ಆತ್ಮಜ್ಞಾನಿಗಳ ಕೂಡಿ ಒಡಗೂಡಿ ಜೋ ಜೋ.
ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ, ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ, ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ, ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ. ವಿಶ್ವಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾತ್ಮ ಕಿ ಜೈ. ವಿಶ್ವಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾತ್ಮ ಕಿ ಜೈ. ಶಿವಧರೆಗೆ ಬಂದ.